आपले शिवसेनेचे नेते नितीन बानुगडे पाटील, प्राध्यापक सुकुमार कांबळे साहेब, मनोज बाबा शिंदे, बाळासाहेब पाटील, बजरंग पाटील, संजय बजाज, सुष्मिताताई जाधव, संगीताताई हारगे, अभिजित हारगे, शकील पीरजादे, धनपाल तात्या खोत, शेख साहेब, तानाजी सातपुते, बापूसाहेब बुरसे, राहुल पवार, वास्कर शिंदे, बाळासाहेब होनमोरे, शारदा माळी, समीर कुपाडे, महालिंग हेगडे, परसुबाबा शिंदे, राजू पाटील, या निमित्तानं उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचे सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. उद्या 5 वाजता प्रचार संपणार आहे. त्यामुळं मी माझ्या मतदारसंघात काही फार फिरू शकलो नाही, म्हणून वाळवा, आष्टा, इस्लामपूर अशा 3 जाहीर सभा 6 नंतर ठेवलेल्या आहेत. त्यामुळं आपण सगळे थोडेसे आश्चर्य वाटलं असेल की मीच का मध्ये बोलायला होतोय. माझ्यानंतर बानुगडे पाटलांचं भाषण होणार आहे, सुकुमार कांबळेंचं डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया त्यांचं भाषण होणार आहे, शेख साहेबांचं भाषण होणार आहे, अजून कोणी भाषण वक्ता आहे त्यांचं भाषण, हे तुम्ही 3-4 भाषणं या ठिकाणी होणार आहे. मी आधी बोलतोय कारण मला इथून वाळव्याला पोहोचायला 1 तास 20 मिनिटं दाखवत आहेत, त्यामुळं मी नाही गेलो तर तिन्ही सभांना मला हजर राहता येणार नाही आणि म्हणून मी जास्त वेळ न घालवता मुद्द्यावर येतो. उद्या संध्याकाळी 5 वाजता प्रचाराची मुदत संपते आणि 7 तारखेला आपण सगळे या निवडणुकीत सांगलीचा खासदार कोण असावा याच्याविषयी मतदान करायला जाणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी स्थापन झाली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या तीन पक्षाबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष आणि अनेक रिपब्लिकन विचाराचे, डॉक्टर आंबेडकरांच्यावर श्रद्धा ठेवून काम करणारे असे अनेक पक्ष हे आमच्या बरोबर आज या आघाडीमध्ये काम करत आहेत. आज या आघाडीमध्ये 48 लोकसभेचे उमेदवार आपण उभे केलेले आहेत आणि सगळीकडे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हातात हात घालून काम करते. थोडीशी सांगली मतदारसंघात वेगळा प्रकार झालेला आहे आणि त्यामुळं या आघाडीला सरळ सरळ लढत झाली असती तर यश मिळालं असतं 100%. आता जरा जास्त प्रयत्न आपल्याला करायला लागतोय आणि हा प्रयत्न करत असताना या मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा सरकार होतं तेव्हा आपण या जिल्ह्यात जत तालुक्याला अतिरिक्त 6 TMC पाणी उपलब्ध करून 65 गावांची भूक शांत केली किंवा त्यांना हक्काचं पाणी दिलं. या टेंभू योजनेखालच्या 119 गावांना 8 TMC पाणी दिलं आणि त्यांनाही न्याय दिला. तो उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या पक्षाचं सरकार, त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं, त्यामुळे दिला. आज जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या काळातला काल आपण आठवा, अतिशय प्रतिकूल काळ असताना आपल्या जिल्ह्यात ऑक्सिजनची सोय करणं, कोरोनाच्या पेशंटना जास्तीत जास्त त्यांची शुश्रूषा करणं, याच्यासाठी आमच्या सरकारने अतिशय उत्तम कामगिरी केली. लोक म्हणतात की देशात चांगलं सरकार जर कुठलं होतं कोरोनाच्या काळात काम करणारं तर ते उद्धव ठाकरेंचं होतं. आज उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी वेगवेगळ्या मतदारसंघात चर्चा करून वेगळे उमेदवार दिलेले आहेत. या मतदारसंघात चंद्रहार पाटील यांच्यासारखा डबल महाराष्ट्र केसरी उमेदवार दिलेला आहे, पण काहीच कर्तबगारी नाही, काहीच केलं नाही असं नाही आहे. 2 वेळा महाराष्ट्र केसरी पुरस्कार जिंकणे हे काही साधं सोपं काम स्मिता नाहीये, फार मोठं काम आहे. कारण इतका काळ स्टॅमिना टिकवणं आणि कुस्तीत टिकून राहणं हे काही सोपं तात्या धनपाल तात्या काम आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं त्यांनी डबल महाराष्ट्र केसरी पुरस्कार मिळवलाय. जिल्हा परिषदेत मोठ्या एका नेत्याचा पराभव करून ते निवडून आलेत. त्याचबरोबर आपल्या कुस्तीच्या संदर्भात चांगले मल्ल तयार व्हावेत म्हणून चांगलं एक कुस्ती शाळा देखील त्यांनी त्यांच्या तालुक्यात सुरू केलेली आहे. मोठी आहे शाळा, ट्रेनिंग देण्याची योजना मोठी केलेली आहे. मधल्या काळात अनेक बैलगाडा शर्यती त्यांनी आयोजित केल्या. 1 लाख रक्तदानाचा कार्यक्रम सांगली जिल्ह्यात राबवण्याचं त्यांनी काम केलं. सार्वजनिक हित डोळ्यासमोर ठेवून काम करण्याचा प्रयत्न त्यांनी अतिशय चांगला केला. आणि म्हणून असा समाजात पुढे येणारा, निष्कलंक, कोणताही डाग नसणारा, कोणताही भ्रष्टाचार केलेला आहे असं कोणाला सांगता येणार नाही, याचा स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार महाविकास आघाडीने उभा केलेला आहे. आता आघाडी म्हटल्यावर प्रत्येक वेळा फायदाच होतो असं समजायचं कारण नाही. शेवटी महाराष्ट्रात 48 उमेदवारात वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार उभे आहेत. या ठिकाणी आपलं नाही जमलं, ज्याचं जमलं त्याला साथ देणं याला आघाडी म्हणतात. त्यामुळं आघाडीची व्याख्या काय, जिथे ज्याला संधी मिळालेली आहे, चर्चेअंती ठरलेलं आहे, तिथं त्याचं सगळ्यांनी मिळून काम करून त्याला निवडून आणणं. आणि म्हणून या जिल्ह्यातली राष्ट्रवादी काँग्रेस कर्तव्याला चुकणार नाही. आमची ही जबाबदारी आहे की काहीही झालं तरी चंद्रहार पाटील यांना विजयी करण्यासाठी सांगली जिल्ह्यातले या लोकसभा मतदारसंघातले कार्यकर्ते प्रयत्नाची शिकस्त करतील, कोणती अडचण येऊन देणार नाहीत असा मला विश्वास आहे. दुसऱ्या बाजूने हातकणंगलेला शिवसेनेचा उमेदवार आहे, तिथेही आम्ही प्रचार करतोय. त्या ठिकाणी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी हातात हात घालून काम करतायत. सातारला तीच परिस्थिती आहे, कोल्हापूरला तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी या लोकसभा मतदारसंघात तेवढ्याच ताकदीनं काम केलं पाहिजे. मिरज शहरातील आणि मिरज पूर्व भागातील, मिरज विधानसभा क्षेत्रातील आपण सगळे मान्यवर आहात.
आपण सगळ्यांनी थोडीशी मेहनत घेतली तर मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाला मतदान करणारच नाही अशा विचाराचा फार मोठा मतदारांचा वर्ग तयार झालाय. तो स्वच्छ चारित्र्याच्या चंद्रहार पाटलांना मतदान करू शकेल असा मला विश्वास आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. चंद्रहार पाटलांच्याकडे काही साखर कारखाना नाही, मोठा एखादा उद्योगपती आहे ते तशी भानगड नाही, त्यामुळे सरळ मार्गी साधेपणाने चंद्रहार पाटील ही निवडणूक लढवत आहेत आणि त्यात तुम्हा सगळ्यांची साथ अत्यंत मोलाची आहे. मिरजवासियांची मोलाची आहे, मिरज ग्रामीण भागातल्या सगळ्यांची साथ मोलाची आहे आणि म्हणून आपणा सर्वांना माझी विनंती आहे, आग्रह आहे की कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी चंद्रहार पाटलांच्या मशालीचं काम केलं पाहिजे. चंद्रहार पाटलांचं मशाले चिन्ह शिवसेनेचं आता नवं चिन्ह झालेलं आहे आणि त्या चिन्हाच्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे. या देशात संविधान वाचवायचं असेल तर अपक्षापेक्षा चिन्हाचा माणूस निवडून गेला, आघाडीचा माणूस निवडून गेला तर तो ज्या ताकदीनं तिकडं काम करेल. आता काय अधिकृत असणारे आमदार फोडायचं काम आहे, 40-40 आमदार एकदम फुटतायत. त्यामुळे लोकसभेत जाणारा माणूस जर अपक्ष गेला तर त्याचा भरोसा किती, त्यापेक्षा किमान एवढी तरी काळजी घेऊ की चिन्हावरचा माणूस आपण दिल्लीला पाठवू, जेणेकरून भारतातलं संविधान वाचवण्यासाठी आमचा चंद्रहार पाटील मतदान करेल. या देशातली दारिद्र्य, या देशातली महागाई, या देशातली आरक्षणाच्या संदर्भातल्या ज्या शंका कुशंका निर्माण होत आहेत त्या सर्वांच्या विरोधी लढण्याचं काम आमचे चंद्रहार पाटील चांगल्या पद्धतीने करतील. दुसरा एक महत्वाचा प्रश्न, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आम्ही ठरवले, आमचं सरकार आलं दिल्लीला तर आज 1000-1100 रुपयावरचा गॅस 500 रुपयावर आम्ही आणू, वरची पैसे सबसिडी म्हणून देऊ. गरीबातल्या गरीब घरातल्या स्त्रीला वर्षाला 1 लाख रुपये देऊ, तिची चूल पेटणार नाही अशी परिस्थिती निर्माण होऊन देणार नाही देशात. आम्ही आमच्या भारतामध्ये GST मध्ये तुम्हाला कर भरण्याची जी व्यवस्था आहे त्यात गरीबाला भरडून काढायचं काम झालेलं आहे. तो GSTचा कर तुमच्यावरचा विक्री कर तो सौम्य करायचं काम करू.
डिग्री डिप्लोमा झालेल्या मुलांना 1 लाख रुपये स्टायपेंड पहिल्या वर्षाला देऊ, जेणेकरून तो नोकरी मिळेपर्यंत 8,500 रुपयाचा स्टायपेंड वर्षभर लागतं नोकरी हुडकायला, असं गृहीत धरून एका वर्षासाठी 8,500 रुपये स्टायपेंड द्यायचा दर महिन्याला, असं आम्ही ठरवलंय. जातनिहाय जनगणना करू असंही आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलंय, जेणेकरून लहान लहान जाती ज्या आहेत त्या सर्व जाती किती आहेत, त्यांची संख्या किती आहे, त्यांना किती आरक्षण दिलं पाहिजे नेमकं, याचा नव्यानं आम्ही अभ्यास करू आणि तो एकदा अभ्यास पूर्ण झाला तर त्या त्या वर्गाला तशा प्रमाणात आरक्षण देण्याच्या संदर्भात गरज असेल तर आवश्यक ती पावलं देखील आम्ही टाकू. महागाई आज पेट्रोल किती महाग झालंय, डिझेल किती महाग झालंय, गॅस किती महाग झालंय हे तुम्ही बघताय. त्यामुळे मोदी सरकारने 10 वर्षात काय केलं या सगळ्या गोष्टींची आश्वासनं दिली, पण एकही आश्वासन पूर्ण झालं नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की भारतीय जनता पक्षाला विरोध करत असताना आपला माणूस कोण गेला पाहिजे, तर आपला माणूस या विचाराचा गेला पाहिजे ज्याच्यावर पक्षीय बंधन असेल, ज्याला पक्षाच्या मर्यादा असतील आणि पक्ष नेतृत्वाच्या आदेशाच्या बाहेर कोणाला जाता येणार नाही असा माणूस गेला पाहिजे. आणि म्हणून पक्षाचा अधिकृत उमेदवार, आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून चंद्रहार पाटलांना आपण प्रचार करा 1.5 दिवस आणि मतदान करण्यासाठी या शहरात आणि मिरज ग्रामीणमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करा एवढीच विनंती करतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. मी गेल्यानंतरही 2 अतिशय चांगली, 3 अतिशय चांगली भाषणं होणार आहेत, त्यामुळं आपण कुणीही जागचं हलू नका. आपण नितीन बानुगडे पाटलांचं भाषण अनेक ठिकाणी लोक वाट बघून त्यांचं भाषण ऐकायला थांबलेले असतात 2-2 तास. त्यामुळे नितीन बानुगडे पाटील स्वतः इथं आलेले आहेत, त्याच्याबरोबर सुकुमार कांबळे त्यांच्यानंतर बोलणार आहेत, तेही तुम्हाला संविधान वाचवण्याची गरज का आहे हे सांगतील. आपले उमेदवार चंद्रहार पाटील बोलणार आहेत. या सगळ्यांना बोलल्याशिवाय सभा पूर्ण होणार नाही आणि त्यामुळे तुम्ही सगळे एकत्रितपणाने बसा. मला सोडायला बाहेर जो येईल तो पक्षाच्या विरोधी वागेल असं समजण्यात येईल, त्यामुळे मला बाहेर सोडायला कोणी येऊ नका, कुणीच येऊ नका. माझा मी जातो, मला माझी गाडी ओळखीची आहे, त्यामुळे माझ्या गाडीत मी बसतो, एवढंच सांगतो आणि पुढे जाण्यासाठी मी आपल्या रजा घेतो.
आपले शिवसेनेचे नेते नितीन बानुगडे पाटील, प्राध्यापक सुकुमार कांबळे साहेब, मनोज बाबा शिंदे, बाळासाहेब पाटील, बजरंग पाटील, संजय बजाज, सुष्मिताताई जाधव, संगीताताई हारगे, अभिजित हारगे, शकील पीरजादे, धनपाल तात्या खोत, शेख साहेब, तानाजी सातपुते, बापूसाहेब बुरसे, राहुल पवार, वास्कर शिंदे, बाळासाहेब होनमोरे, शारदा माळी, समीर कुपाडे, महालिंग हेगडे, परसुबाबा शिंदे, राजू पाटील या निमित्तानं उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचे सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. उद्या 5 वाजता प्रचार संपणार आहे. त्यामुळं मी माझ्या मतदारसंघात काही फार फिरू शकलो नाही, म्हणून वाळवा, आष्टा, इस्लामपूर अशा 3 जाहीर सभा 6 नंतर ठेवलेल्या आहेत. त्यामुळं आपण सगळे थोडेसे आश्चर्य वाटलं असेल की मीच का मध्ये बोलायला होतोय. माझ्यानंतर बानुगडे पाटलांचं भाषण होणार आहे.
सुकुमार कांबळेंचं डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया त्यांचं भाषण होणार आहे, शेख साहेबांचं भाषण होणार आहे, अजून कोणी भाषण वक्ता आहे त्यांचं भाषण, हे तुम्ही 3-4 भाषणं या ठिकाणी होणार आहे. मी आधी बोलतोय कारण मला इथून वाळव्याला पोहोचायला 1 तास 20 मिनिटं दाखवत आहेत, त्यामुळं मी नाही गेलो तर तिन्ही सभांना मला हजर राहता येणार नाही आणि म्हणून मी जास्त वेळ न घालवता मुद्द्यावर येतो. उद्या संध्याकाळी 5 वाजता प्रचाराची मुदत संपते आणि 7 तारखेला आपण सगळे या निवडणुकीत सांगलीचा खासदार कोण असावा याच्याविषयी मतदान करायला जाणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी स्थापन झाली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या 3 पक्षाबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष आणि अनेक रिपब्लिकन विचाराचे, डॉक्टर आंबेडकरांच्यावर श्रद्धा ठेवून काम करणारे असे अनेक पक्ष हे आमच्या बरोबर आज या आघाडीमध्ये काम करत आहेत. आज या आघाडीमध्ये 48 लोकसभेचे उमेदवार आपण उभे केलेले आहेत आणि सगळीकडे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हातात हात घालून काम करते. थोडीशी सांगली मतदारसंघात वेगळा प्रकार झालेला आहे आणि त्यामुळं या आघाडीला सरळ सरळ लढत झाली असती तर यश मिळालं असतं 100%. आता जरा जास्त प्रयत्न आपल्याला करायला लागतोय आणि हा प्रयत्न करत असताना या मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा सरकार होतं तेव्हा आपण या जिल्ह्यात जत तालुक्याला अतिरिक्त 6 TMC पाणी उपलब्ध करून 65 गावांची भूक शांत केली किंवा त्यांना हक्काचं पाणी दिलं. या टेंभू योजनेखालच्या 119 गावांना 8 TMC पाणी दिलं आणि त्यांनाही न्याय दिला. तो उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या पक्षाचं सरकार, त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं, त्यामुळे दिला. आज जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या काळातला काल आपण आठवा, अतिशय प्रतिकूल काळ असताना आपल्या जिल्ह्यात ऑक्सिजनची सोय करणं, कोरोनाच्या पेशंटना जास्तीत जास्त त्यांची शुश्रूषा करणं याच्यासाठी आमच्या सरकारने अतिशय उत्तम कामगिरी केली. लोक म्हणतात की देशात चांगलं सरकार जर कुठलं होतं कोरोनाच्या काळात काम करणारं तर ते उद्धव ठाकरेंचं होतं. आज उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी वेगवेगळ्या मतदारसंघात चर्चा करून वेगळे उमेदवार दिलेले आहेत. या मतदारसंघात चंद्रहार पाटील यांच्यासारखा डबल महाराष्ट्र केसरी उमेदवार दिलेला आहे, पण काहीच कर्तबगारी नाही, काहीच केलं नाही असं नाही आहे. 2 वेळा महाराष्ट्र केसरी पुरस्कार जिंकणे हे काही साधं सोपं काम स्मिता नाहीये, फार मोठं काम आहे. कारण इतका काळ स्टॅमिना टिकवणं आणि कुस्तीत टिकून राहणं हे काही सोपं तात्या धनपाल तात्या काम आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं त्यांनी डबल महाराष्ट्र केसरी पुरस्कार मिळवलाय. जिल्हा परिषदेत मोठ्या एका नेत्याचा पराभव करून ते निवडून आलेत. त्याचबरोबर आपल्या कुस्तीच्या संदर्भात चांगले मल्ल तयार व्हावेत म्हणून चांगलं एक कुस्ती शाळा देखील त्यांनी त्यांच्या तालुक्यात सुरू केलेली आहे. मोठी आहे शाळा, ट्रेनिंग देण्याची योजना मोठी केलेली आहे. मधल्या काळात अनेक बैलगाडा शर्यती त्यांनी आयोजित केल्या. 1 लाख रक्तदानाचा कार्यक्रम सांगली जिल्ह्यात राबवण्याचं त्यांनी काम केलं. सार्वजनिक हित डोळ्यासमोर ठेवून काम करण्याचा प्रयत्न त्यांनी अतिशय चांगला केला. आणि म्हणून असा समाजात पुढे येणारा, निष्कलंक, कोणताही डाग नसणारा, कोणताही भ्रष्टाचार केलेला आहे असं कोणाला सांगता येणार नाही, याचा स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार महाविकास आघाडीने उभा केलेला आहे. आता आघाडी म्हटल्यावर प्रत्येक वेळा फायदाच होतो असं समजायचं कारण नाही. शेवटी महाराष्ट्रात 48 उमेदवारात वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार उभे आहेत. तर या ठिकाणी आपलं नाही जमलं, ज्याचं जमलं त्याला साथ देणं याला आघाडी म्हणतात. त्यामुळं आघाडीची व्याख्या काय, जिथे ज्याला संधी मिळालेली आहे, चर्चेअंती ठरलेलं आहे, तिथं त्याचं सगळ्यांनी मिळून काम करून त्याला निवडून आणणं. आणि म्हणून या जिल्ह्यातली राष्ट्रवादी काँग्रेस कर्तव्याला चुकणार नाही. आमची ही जबाबदारी आहे की काहीही झालं तरी चंद्रहार पाटील यांना विजयी करण्यासाठी सांगली जिल्ह्यातले या लोकसभा मतदारसंघातले कार्यकर्ते प्रयत्नाची शिकस्त करतील, कोणती अडचण येऊन देणार नाहीत असा मला विश्वास आहे.
दुसऱ्या बाजूने हातकणंगलेला शिवसेनेचा उमेदवार आहे, तिथेही आम्ही प्रचार करतोय. त्या ठिकाणी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी हातात हात घालून काम करतायत. सातारला तीच परिस्थिती आहे, कोल्हापूरला तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी या लोकसभा मतदारसंघात तेवढ्याच ताकदीनं काम केलं पाहिजे. मिरज शहरातील आणि मिरज पूर्व भागातील, मिरज विधानसभा क्षेत्रातील आपण सगळे मान्यवर आहात. आपण सगळ्यांनी थोडीशी मेहनत घेतली तर मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाला मतदान करणारच नाही अशा विचाराचा फार मोठा मतदारांचा वर्ग तयार झालाय. तो स्वच्छ चारित्र्याच्या चंद्रहार पाटलांना मतदान करू शकेल असा मला विश्वास आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. चंद्रहार पाटलांच्याकडे काही साखर कारखाना नाही, मोठा एखादा उद्योगपती आहे ते तशी भानगड नाही. त्यामुळे सरळ मार्गी साधेपणाने चंद्रहार पाटील ही निवडणूक लढवत आहेत आणि त्यात तुम्हा सगळ्यांची साथ अत्यंत मोलाची आहे. मिरज वासियांची मोलाची आहे, मिरज ग्रामीण भागातल्या सगळ्यांची साथ मोलाची आहे. आणि म्हणून आपणा सर्वांना माझी विनंती आहे, आग्रह आहे की कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी चंद्रहार पाटलांच्या मशालीचं काम केलं पाहिजे. चंद्रहार पाटलांचं मशाले चिन्ह शिवसेनेचं आता नवं चिन्ह झालेलं आहे आणि त्या चिन्हाच्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे. या देशात संविधान वाचवायचं असेल तर अपक्षापेक्षा चिन्हाचा माणूस निवडून गेला, आघाडीचा माणूस निवडून गेला तर तो ज्या ताकदीनं तिकडं काम करेल. आता काय अधिकृत असणारे आमदार फोडायचं काम आहे, 40-40 आमदार.